माहितीप्रमाणे आता जे नाव पुढं आलेलं आहे ती व्यक्ती इतकी चांगली आहे, इतकी चांगली आहे. जसं आपल्याकडं एकेकाळी लालबहादूर शास्त्रीजी किंवा अटल बिहारी वाजपेयी यांची नावं घेतली जात होती, त्या लेवलचं तशा प्रकारचं ते व्यक्तिमत्व आहे. ते मागे आपल्या इंडियामध्ये पण येऊन गेलेले आहेत. त्यांचे अनेकांच्या चांगल्या ओळखी आहेत आणि त्याच्यामुळं ती परिस्थिती राहणार नाही असा माझा अंदाज आहे. तरी आम्ही काळजी घेऊ.
धन्यवाद साहेब.
तर कोणाला काही एखादा मुद्दा मांडायचा आहे? आज द्राक्ष शेतकऱ्यांशी संवाद साधण्याच्या निमित्ताने आज राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार, त्याचबरोबर राज्याचे अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री माननीय नामदार छगन भुजबळ साहेब, कृषी राज्य कृषी मंत्री माननीय नामदार धनंजय मुंडे साहेब, त्याचबरोबर क्रीडा व युवक कल्याण मंत्री माननीय नामदार संजय बनसोडे साहेब, खासदार श्री सुनील तटकरे साहेब, त्याचबरोबर आमदार सौ रुपालीताई चाकणकर अध्यक्ष राज्य महिला आयोग आणि त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांनी आज इथे त्यांचा बहुमोल वेळ देऊन आपल्या सर्वांशी संवाद साधला. मी आपल्या सर्व द्राक्ष बागायतदार बंधूंच्या वतीने त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.